कोकणातील जागृत शक्तीस्थान, न्यायाचा देव श्री देव भैरी. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत रत्नागिरीमध्ये. एक अतिशय सुंदर मंदिर आपल्याला दर्शनासाठी भेटलेलं आहे. हे मारुतीरायाचं मंदिर आणि हे समोर आहे कालभैरवनाथ मंदिर. अतिशय सुंदर मंदिराचा संपूर्ण परिसर झाडांनी वेढलेला आहे. मंदिराच्या दारातील पुरातन वडपिंपळ वृक्ष हे मंदिराच्या पुरातनतेचे मूकसाक्षीदार आहेत. मंदिराच्या आवारात पाण्याचे मोठे तलाव आहे. वैशिष्ट्यपूर्ण बांधणी असलेल्या पायऱ्या मंदिराच्या पाचशे वर्षांच्या इतिहासाचे दाखले देतात. या मंदिराच्या ऐतिहासिक महत्त्वामुळेच रत्नागिरी शहराच्या बारा वाड्याच नाहीत तर शहरात येणारा प्रत्येकजण इथे नतमस्तक होतो. आणि हे मेन कमानीचं काम चालू आहे, जिथून भाविकांसाठी प्रवेश असणार आहे. सत्य, न्याय आणि संरक्षणासाठी ओळखले जाणारे श्री देव भैरी हे ग्रामदैवत म्हणून पूजले जातात. चला तर आता दर्शन घेऊया. मंदिराची रचना खूप सुंदर आहे. उतरत्या छपरावर मातीचे कौले आजही मंदिराचे जुनेपण टिकवून आहेत. या मंदिरात वर्षभर विविध सण जल्लोषात साजरे होत असले तरी शिमगोत्सवात फाल्गुन शुक्ल पंचमीच्या रात्री मंदिराचा संपूर्ण परिसर रत्नागिरीकरांनी भरून गेलेला असतो. रत्नागिरी शहराच्या आसपासच्या परिसरातील ग्रामदेवतांच्या पालख्या वर्षातून एकदा वाजत गाजत श्रीदेव भैरीच्या भेटीला येतात. या सर्व पालख्यांची भेट भैरी मंदिराच्या आवारातील मिऱ्या गावात होते. भैरीच्या आवारात होणारी ही देवांची भेट अंगावर रोमांच आणणारी असते. भेटीनंतर भाविक पालख्या खांद्यावर घेऊन नाचतात. ग्रामदेवतेच्या दर्शनासाठी प्रत्येकजण धडपडत असतो. इथूनच ग्रामदेवता ग्रामप्रदक्षिणेसाठी बाहेर पडते. ही पालखी रात्रभर मानपानाप्रमाणे वाड्या वस्त्यांमध्ये फिरते. मित्रांनो, एक खूप छान गोष्ट मला दिसली आहे आता. श्री दत्त मंदिराच्या इथे तुम्ही जेव्हा प्रदक्षिणा करता, निसर्गाची कमाल बघायचा असेल तर हा अतिउत्तम एक उदाहरण आहे. इथे हे दिसतंय हे जुनं मंदिर आणि या झाडाने त्याला आपल्यामध्ये एवढं सामावून घेतलेलं आहे. हे पहा इकडे पूर्ण त्या जुन्या मंदिराचे अवशेष, खूपच सुंदर, खूप प्रचंड असं हे झाड आहे.
कालभैरवनाथाचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता आलो आहोत मारुतीरायाच्या मंदिरामध्ये. अतिशय सुंदर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि यातली माहिती आवडली असल्यास कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.